सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. सोलापूरमध्ये राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापले असून अमोल बापू शिंदे यांनी गंभीर आरोप करत खळबळ उडवून दिली आहे. शिंदे यांनी सांगितले की आठ सदस्य असताना एका सदस्याला पंचवीस लाख रुपये देऊन सदस्य संख्या वाढवण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यांनी दावा केला की सदस्य संख्या आठ वरून नऊ करण्यासाठी आर्थिक व्यवहार झाला. सभागृह नेत्यांनी लाईव्ह प्रसारणादरम्यान नऊ सदस्यांची यादी जाहीर करण्याची घोषणा केली, मात्र प्रत्यक्षात फक्त सातच नावे जाहीर करण्यात आली, असा आरोप शिंदे यांनी केला. उर्वरित दोन नावे जाहीर करण्यात अपयश आले. दरम्यान एका भाजप सदस्याचा संदेश आला असून त्यात माझं नाव यादीत नाही असे नमूद करण्यात आल्याचा दावा शिंदे यांनी केला. एका सदस्याचे नाव यादीतून वगळण्यात आले अशीही माहिती त्यांनी दिली. या घडामोडींमुळे तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. संबंधित सदस्याने अर्ध्या तासात आत्महत्या करण्याचा इशारा दिल्याचेही सांगितले जात आहे. यानंतर महापौर विनायक कोंड्याल यांनी संदेश पाठवून शिंदे यांना बोलण्यास सांगितले. शिंदे यांनी आपली बाजू मांडल्यानंतर विरोधकांकडे सभागृहातून बाहेर जाण्याशिवाय पर्याय उरला नाही, असा दावा त्यांनी केला. शिंदे यांनी पुढे आरोप केला, बालाजी सरोवर येथे काही घडामोडी घडत होत्या, तसेच पालकमंत्र्यांनी एक हाती सत्ता आणली असा दावा केला असला तरी पहिल्याच विषयावर सभागृह एक तासही सुरळीत चालवता आले नाही, अशी टीकाही त्यांनी केली. या सर्व प्रकरणामुळे शहरातील राजकीय वातावरण अधिकच तापले असून पुढे काय घडामोडी होणार याकडे सर्वांचे लक्ष आहे.
आठ सदस्य त्यांनी आठ असताना त्यांनी कालच चालबशी केली आणि एका सदस्याला पंचवीस लाख रुपये देऊन त्यांना त्यांनी अठ्ठ्याऐंशी वर नेली त्यांची संख्या आणि त्यांच्या आयुष्याला नऊ सदस्य आले. सभागृह नेत्यांनी लाईव्ह मध्ये सांगितलं, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीचे नऊ नावं मी जाहीर करतोय आणि नावं जाहीर करत असताना त्यांनी सातच नावं जाहीर केलेले आहेत. सगळ्यांकडे त्याचा रेकॉर्ड आहे. सात नावं जाहीर केले आणि दोन नावं त्यांना करता आली नाही. त्या एका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचा मला मेसेज आला, मी तुम्हाला तो दाखवू शकतो की माझं नाव जर ह्याच्यामध्ये आलं नाही आणि आठ नावं वाचलेत, नववं नाव माझं होतं, ते नाव कट झालंय आणि म्हणून मी अर्ध्या तासाच्या आत आत्महत्या करणार असं म्हटल्यानंतर त्यांना तो मेसेज गेला, महापौरांना तो मेसेज टाकला, त्यांनी त्यांनी सभागृह नेत्याला मेसेज टाकला आणि मला सांगितलं की तुम्ही तर माझा आवाज म्हणून बोला सभागृहामध्ये. आणि जेव्हा मी बोललो तेव्हा त्यांना पळून जाण्याशिवाय कुठलाही पर्याय नव्हता. आता तुम्ही बघितलं असेल हे सगळं रात्रभर तिथं बालाजी सरोवरमध्ये बसून काय काय गोष्टी घडा लागलेत आणि इथं पालकमंत्री महोदय सांगतात की मी एक हाती सत्ता आणली आहे. एक हाती सत्ता आणली तरी सभागृह एक तास चालू शकत नाही. पहिल्या विषयात तुम्हाला सभागृह चालू चालवता आलेलं नाही. कशाला बाकीच्या मोठ्या मोठ्या गोष्टी बोलता.
जे काय घडा लागलाय त्याच्या सगळे सोलापूरकर साक्षीदार आहेत. आज सोलापुरामध्ये महत्वाचे विषय आहेत. पाण्याच्या प्रश्नावर बोलायचं होतं, रमजान सारखा मोठा सण सुरू झालेला आहे, त्या विषयामध्ये आम्हाला बोलायचं होतं, पण यांना कुठेही त्यांना सभा चालवता आलेली नाही. त्यांनी सभा त्याग करून पळून गेलेले आहेत. याचा मी आज त्यांचा जाहीर निषेध करतो.
तुम्ही तुम्ही नक्की काय आक्षेप घेतला की ज्याच्यामुळे त्यांना सभा गोंधळावा लागला?
माझा आक्षेप असा आहे की आज जी महत्वाची सभा होती त्या सभेमध्ये दहा स्वीकृत सदस्यांची नावं जाहीर होणं गरजेचं होतं. भारतीय जनता पार्टीचे त्यांच्या संख्येनुसार त्यांचं म्हणणं होतं की नऊ सदस्य आहेत आणि एक एम I am पक्षाचा सदस्य आहे, तर त्या दहा लोकांची यादी डिक्लेअर झाल्यानंतरच त्या प्रस्तावाला मान्यता होत होती. पण त्यांनी तसं न करता त्यांनी आठ सातच लोकांची नावं डिक्लेअर केले. दोन लोकांची नावं आयत्या वेळेस इथं येस तर कट केलेले आहेत असं सांगितलं जात आहे. काल रात्रीपर्यंत होतं, कोण म्हणतंय मला चंद्रकांत दादांनी माझं नाव दिलं, कोण म्हणतंय माझं नाव फडणवीस साहेबांनी दिलं, कोण म्हणतंय बावनकुळेंनी माझं नाव सुचवलं. पण तरी सुद्धा हे वरचे नेते फडणवीस साहेबांनी सुचू द्या, बावनकुळे साहेबांनी सुचू द्या, पण इथला छोटू आमदार आणि पालकमंत्री जोपर्यंत सुचवणार नाहीत तोपर्यंत तुमची कुणाचीही नावं कशातल्याही यादीत येणार नाहीत. आणि हे कळाल्यावरच एका कार्यकर्त्याने मेसेज दिला की मला आता आत्महत्या केल्याशिवाय कुठलाच पर्याय नाही. मागं तुम्ही बघितलं असेल एक रील पळत होतं की मला तिकीट मिळालं नाही मी मरतो, पण आता त्यांनी असं सांगितलं की मला मरण्याला तुम्ही जबाबदार आहे. भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री आणि इथला आमदार या सगळ्या गोष्टीला माझ्या आत्महत्येला कारणीभूत असेल, महापौर कारणीभूत असतील, अशी तिघांची नावं त्यांनी आत्महत्येच्या यादीमध्ये मला मेसेज टाकलाय की मी या तीन लोकांचं नाव लिहून आत्महत्या करतोय. हा मेसेज तसा पळाला तसा ते पळाला. महापौर पळाले, महापौरांनी लगेच फोन केला, दादा दादा मला मेसेज असा आलाय त्या सदस्याचा आणि पालकमंत्र्याचं नाव घेऊन तुमचं नाव घेऊन आत्महत्या करतो म्हणताय.
पण नियम
म्हणल्यावर ते म्हणले अरे बंद कर सभा, पळ इथनं पळ म्हणले की पळाले. आता हे सगळे बालाई चोरला जाऊन बसतील आणि तिथं करतील.
नियम नियम काय नियम काय सा-
नियम असा सांगतो, ही सभा संपायच्या आत ती नावं त्या ह्याच्यावर एक मताने असू द्या दोन मताने ते डिक्लेअर व्हायला पाहिजे होते, ते डिक्लेअर झालेले नाही आहेत. त्याच्यामुळं आजची बेकायदेशीर सभा आहे. आता आमच्या म्हणण्यानुसार ही सातच नावं फायनल आहेत. नववा आणि आठवा आणि नववं नाव जेव्हा येईल तर आम्ही त्यासाठी कोर्टात जाऊ. आता जी काही नावं आली होती, जी वाचलीत सभागृहात, तीच नावं आता शेवट नावं असतील. आणि परिवंची तर ह्यांना नावं करता आली नाहीत. मागच्या वर्षी सुद्धा तुम्हाला माहित आहे स्थायी समितीची नावं त्यांना करता आली नव्हती. स्थायी समिती चार वर्ष भारतीय जनता पार्टी सत्ता असून सुद्धा त्यांना करता आलेली नव्हती. त्याच पद्धतीने चेअरमन नव्हता, सगळा भोंगळा कारभार आपण महापालिकेचा बघितला
अजेंडा अजेंड्यावरचे विषय जर का आज पूर्ण नाही झाले किंवा त्यांना जर अनुमोदन किंवा प्रस्ताव तो पारित नाही झाला तर तो पुढच्या सभेत घेता येणार नाही.
नाही. दोन प्रस्ताव करणं नाही नाही मग तो पूर्ण सभाच तहकूब झाली असती तर आपण हे मान्य करता आलं असतं. त्यांनी त्या प्रस्तावातले दहा मधले आठ नावं, एम I एमचं एक नववं नाव हे डिक्लेअर होत आहे, म्हणजे टोटल आठ लोकांची नावं डिक्लेअर झाली आणि दोनच नावांसाठी आम्ही सभा अर्धवट करणार, ही कुठला प्रस्ताव? आणि त्यांनी तसंही सांगितलेलं नाही की आम्ही आठ नावं डिक्लेअर करतोय आणि त्याच्यामुळे ही नियमबाह्य चुकीच्या पद्धतीनं महाराष्ट्रात आज सगळीकडे नव्यानं महापालिका झालेले आहेत, असं कुठेही घडले नसेल. मी फडणवीस साहेबांना विनंती करतो, शिस्तीचे नेते म्हणून तुम्हाला महाराष्ट्रात ओळखलं जात आहे. फडणवीस साहेबांनी नगरसेवक म्हणून काम केलंय, महापौर म्हणून काम केलंय. महापौर पदाचे काय अधिकार असतात, सभागृहाला किती गरिमा असते, पण अशा पद्धतीनं हॉटेलला बसून जर तुम्ही सभागृह चालवत असाल, पालकमंत्री महोदय तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही जिल्ह्याचा कारभार करा. महापालिकेत अशा पद्धतीचा चुकीचा कारभार करण्याची परंपरा सोलापूरला मांडू नका. सोलापूरकर आधीच तुम्हाला त्रस्त झालेले आहेत. तुमची काय डिशाव डुशाव बंदूक मारण्याचे फोटो बघून सोलापूरकर ऑलरेडी त्रस्त असताना तुम्ही आता नवीन नवीन काय गोष्टी या सभागृहात करून आम्हाला सगळ्याला त्रास देण्याचं काम करू नका, एवढं सांगतो. भारतीय जनता पार्टीनं त्यांचे सत्याऐंशी नगरसेवक आहेत, तरी त्यांना अठ्ठ्याऐंशी करायचं होतं. त्याचं कारण असं होतं की त्यांना असं वाटत होतं संख्या गणितामध्ये त्यांच्या सत्याऐंशीला त्यांना सात जागा मिळतात, म्हणून ते अठ्ठ्याऐंशी जागा करण्यासाठी त्यांनी पंचवीस लाख रुपये देऊन त्या वैभव अत्तुरे या कॅन्डिडेटला त्यांचा पाठिंबा घेतला. वास्तविक भारतीय जनता पार्टीच्या विरोधात ते लढला, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना पाडून वैभव अत्तुरे निवडून आलाय. सत्याऐंशी जागा असताना सुद्धा अठ्ठ्याऐंशी जागेसाठी त्यांना रातभर तिथं मिटिंग करावं लागली. नरेंद्र काळेंनी त्यांना गाडीत घालून घेऊन गेलं, आमदारापाशी बसवलं, तिथून नेऊन पैशाची थैली मिळाल्यावर मग तो त्यांच्यामध्ये गेला. आणि ठीक आहे, प्रत्येकाचा अधिकार आहे, कोण कुठं जावं काय करावं तो त्याचा वैयक्तिक अधिकार आहे. आम्हाला सोलापूरकरांनी महापालिकेत सोलापूरकरांचे प्रश्न मांडायला पाठवलंय, आम्ही आमच्या कामाशी हे आहे ठाम राहू, एवढं आम्ही सांगतो.
बापू ते.